नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बी एड कॅप तीनची प्रतीक्षा संपलेली आहे. जो अलोकेशन राऊंड होता, कॉलेज जे अलॉट होणार होते ते आता प्रत्येक विद्यार्थ्याच्या लॉग इनमध्ये कॅप राऊंड तीनचे कॉलेजेस आता उपलब्ध झालेले आहेत. तर यासाठी तुम्हाला बी एड सी ई टीच्या पोर्टलवरती जायचं आहे आणि तुम्हाला तुमचा लॉग इन I D आणि पासवर्ड वापरून लॉग इन करायचं आहे आणि तुम्हाला कॅप राऊंड तीनमध्ये कॉलेज जे तुम्ही दिलेले होते त्यापैकी कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे ते तुम्हाला पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे याच्यामध्ये बेटरमेंट हा ऑप्शन नसणार आहे. तुम्हाला डायरेक्ट जर कॉलेजमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर सीट ॲक्सेप्ट जो टॅब आहे तर यावरती क्लिक करायचं. तुम्ही यापूर्वी जर एक हजार रुपये फी पे केली असेल तर तुम्हाला पुन्हा पे करायची गरज नाही आहे. तुम्हाला डायरेक्ट तो फॉर्म आहे त्याची प्रिंट काढायची आणि संपूर्ण फाईलमध्ये म्हणजे तुम्ही संपूर्ण फॉर्ममध्ये जी डॉक्युमेंट अपलोड केली होती त्याचा एक झेरॉक्स सेट कॉलेज जसे सांगेल तर त्याप्रमाणे झेरॉक्स सेट करायचे आहेत आणि सर्व ओरिजिनल कागदपत्र तुम्हाला घेऊन उद्यापासून म्हणजेच एकोणीस तारखेपासून ते तेवीस तारखेपर्यंत डायरेक्ट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी जायचं आहे. तर अशा प्रकारे ज्यांना कॉलेज अलॉट झालेले आहेत, मनासारखे जे कॉलेज मिळालेले आहे तर त्यांचं हार्दिक अभिनंदन. तर त्यांनी एकोणीस तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता कॉलेजेस तुम्हाला चेक करायचे आहेत आणि ही संपूर्ण आणि महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. याच्यामध्ये बेटरमेंट किंवा तुम्ही स्किप कॉलेज करू शकत नाही किंवा कॉलेज होल्डवरती ठेवू शकत नाही आहे, कारण का हा तिसरा राऊंड असल्याने आता शेवटचाच राऊंड इन्स्टिट्यूट लेवल राऊंड उरलेला आहे. तर या अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. बी एड कॅप प्रोसेस संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.